आमच्या दोघांचं एकी झाली की नाही की इथं आमची पंचायत किंवा हे येते.
प्रत्येक गावात जाशीला तिथे एवाय पाटील साहेबांचा गट आहे आणि आम्ही राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस जे आहे ते आम्ही एकत्र आहे, त्यामुळे मतदान आमच्या भरपूर पडणार.
वारं अभिजीत तायशेटेंचं आहे जास्तीत जास्त.
कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राधानगरी तालुक्यातल्या पिरळ या गावामध्ये मी पोहोचलेली आहे आणि आपण बघतोय की पिरळ गावामध्ये चौरंगी लढत होताना दिसते. प्रतिस्पर्धी सुद्धा तितकेच तगडे आहेत आणि इथल्या ग्रामस्थांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे, गावची परिस्थिती एकंदर राजकीय कशी आहे, याबद्दल आपण चला ऐकूयात. काका, गावात कुणाचं वारं दिसतंय?
गावात वारं म्हणजे आता सध्या बघायचं गेलं तर अभिजीत तायशेटेचं वारं दिसतंय.
हा.
आणि आता म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन आल्यामुळे पंचायत समिती आपली चंद्रकांत अश्विनी अश्विनी चंद्रकांत चौगले यांचं बी आहे तसं म्हणण्यासारखं.
हा. हा.
आणि तसंच अभिजीत तायशेटे जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्याचं बी पिरळमध्ये तसं वारं वातावरण आहे, तसं काही हरकत नाही आहे. एवढ्यापर्यंत म्हणजे चांगली गोष्ट आहे, तसं काय हे नाही आहे.
हा.
तरी नाही नाही म्हटलं तरी 60 ते 65% मतदान तरी होणार आपल्या अभिजीत तायशेट्याला.
काका, तुम्हाला काय वाटतंय, बदलाचं वारं कोणाकडे दिसतंय आणि काय हवा एकंदर गावात, कुणाची चर्चा आहे?
ज्याच्या जास्त जास्त अभिजीत तायशेटे यांचे आहे.
काय वाटतात ते तुम्हाला?
जसं जिकडे तिकडे आहेच हो, कार्यकर्ते चांगलेच आहेत हो, त्याच्यामुळं.
हा. नाही, कार्यकर्ते चांगले आहेत पण लोकांना विकास पण पाहिजे. तुम्हाला नको का विकास?
विकास पाहिजे आहे की त्यांनी विकास केलेला आहे म्हणून त्यांच्या पाठीशी लोक जास्त.
हा. बर बर. हम्म, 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 हम्म. मग चित्र कसं आहे एकंदर काका गावात?
हा, चित्र तेच सांगतो ना आम्ही, वारं अभिजीत तायशेटेंचं आहे जास्तीत जास्त.
काय वाटतंय? हा.
ते वारं व्यवस्थित आहे आमच्या गावात तरी आहे.
हा, हा.
बाहेरच्या गावात आम्ही काय सांगू शकत नाही, आमच्या गावात तरी आम्ही सांगू शकतो.
प्रतिस्पर्धी पण गावामध्ये तुमच्या आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, बाकीचे उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे.
आहेत की भाजपाचं आहेत, शिवसेनेचं आहेत, आहेत की.
हा, हा. जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समितीच्या निवडणूक आपल्या लागलेल्या आहेत, तर मग इथलं वातावरण सध्या काय आहे?
इथलं वातावरण मॅडम तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही एवाय पाटील आणि अभिजीत तायशेटे म्हणजे राष्ट्रवादी जुनी आणि आमची काँग्रेस आम्ही एक आहे आणि आमचा त्यांच्या युतीमुळे आमचा गुलोगुणयुक्त सरपंच आमचा आहे, त्यामुळे अभिजित प्रभाकर तायशेटे हे आमचे उमेदवार आहेत.
हं. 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 बर. बर. हं.
आणि पंचायत समितीला अश्विनी चंद्रकांत चौगुले कुडुत्री ह्या उमेदवार आहेत. ह्यांना आपण इथं जवळजवळ 60% पुढे मतदान घेऊ शकतो. आणि एक बोलायचं म्हणजे झालं म्हणजे त्यांच्यात शिवसेना आणि भाजपमध्ये दोन उमेदवार आहेत.
हं.
म्हणजे त्यांचा भाजपचा एक आहे आणि शिवसेनेचा एक आहे, त्यामुळे त्यांचं जे मतदान आहे ते भाजपवालेच करणार आणि शिवसेनेचं मतदान आहे ते शिवसेनाच करणार. आणि आम्ही राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय काँग्रेस जे आहे ते आम्ही एकत्र आहे, त्यामुळे मतदान आमच्या भरपूर पडणार.
तुम्ही आता सांगितलं की AY Patil गट पण ह्याच्यामध्ये आहे, तर मग आता बलाढ्य जरा जास्त वाढले मताधिक्य, काय वाटतंय नक्की चित्र बदलेल?
नक्की चित्र बदलणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे, नक्की चित्र बदलणार, कारण का अभिजीत तायशेटेच मतदान जास्त घेणार.
मग ते तुम्हाला का वाटतात की तेच निवडून यावे, का हवेत ते?
का त्यांचं तुम्हाला तुम्ही सांगायचं म्हणजे शाहू महाराजांचा पुतळा आजपर्यंत शाहू महाराज इथं आपलं शाहू पूल बांधले लक्ष्मी तलाव, इथं पुतळा कोणी उभारला नाही. परत जेव्हा ते जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती होते तेव्हा त्यांनी एक ड्रेस कोड आणि डिजिटल शाळा, मला वाटतं आमच्या समोर डिजिटल शाळा आहे बघा, डिजिटल शाळा, परत मुलांचा ड्रेस कोड, प्रत्येक शाळेला एकच ड्रेस आज त्यांनी पहिल्यांदा काढला. आणि शिक्षण आणि अर्थ खातं त्यांच्यावर सभापती असल्यामुळे खरोखर त्यांनी आपल्या राधानगरी तालुक्याचा विकास भरपूर केलेला आहे. शाहू महाराज पुतळा कोणी उभा केला नाही, तो साहेबांनी केला. आणि पर्यटन विभाग म्हणजे जास्तीत जास्त पर्यटन विभाग कसा आपल्याकडे वाढेल ते केलं. एक दृष्टिकोन म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत आता जेनेसिस कॉलेज त्यांनी काढले, बी फार्मसी डी फार्मसी, माझी मुलगी स्वतःची डोनेशन भरून मॅडम मी गडहिंग्लज महागावला घेतलं होतं डोनेशन देऊन. पण इथं आज जरी फोन केला साहेबांना, आम्ही आमच्या भागातला एखाद्या व्यक्तीचा फोन केला तर साहेब खरोखर त्यांना ऍडमिशन देतात. हे शिक्षणाच्या बाबतीत झाल्यामुळे आज इथं रोजगार उपलब्ध झाला लोकांना, मुलं राहू शकली, त्यामुळे लोकांचे इतर व्यवसाय, पानपट्टी असेल, हॉटेल असेल, हॉस्टेल असेल, भरपूर येणं जाणं वडापोल्यांचं काहीतरी असेल, सगळ्यांचा व्यवसाय वाढला. त्यामुळे अभिजीत तायशेटेला मानणारा गट इथे जास्त आहे.
काकांनी सांगितलेलं आहे की अभिजीत तायशेटे यांचा गट जरा जास्त मोठा आहे आणि त्यांना पाठिंबा मिळतो, तर बाकी प्रतिस्पर्धी पण तेवढेच तगडे आहेत ना या मतदारसंघात, त्यांनी काय कामं केलीत का नाही?
तिने काम अजून काय करायचं नाही म्हणलं की काम सांगा तुम्हाला, कामच तिने काय करायचं नाही, कामं करायला नाही ते.
काय सांगता? राजकीय हे वातावरण सध्या तयार झालेलं आहे, याच्याबद्दल मग काय वाटतं?
काय अभिजीत तायशेटे येणार,
कशावरून वाटतंय?
कामं केल्याबद्दल म्हणून. तेवढंच.
मग गावातल्या लोकांचा पाठिंबा त्यांना?
पाठिंबा आहे.
मग गावामध्ये आता यांनी सांगितलं की चर्चा आपल्याला अभिजीत तायशेटेंचे दिसतात, पण बाकीच्या प्रतिस्पर्धी त्यांचंही नाव माझ्या कानापर्यंत येतंय, मग काय वाटतं याच्याबद्दल?
काय ते तेच की आता अभिजीत तायशेटे साहेबांचं इथं आमच्या गावात तरी म्हणजे 70-80% मतदान त्यासनी पडणार.
हा हा मग त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे? येणाऱ्या या संधीचं सोनं करतील ते?
करणार की ते. आता आम्ही कायम त्यांच्याच पाठी उभा आहे म्हणलं ते काय पिरळ गाव त्यांच्या ह्याच्यातच आहे ना, कायम चर्चेतच गावातलेच आहेत ना ते.
पिरळचे रहिवासीच आहेत ना ते, त्यामुळे ते पिरळ गाव अगोदर कुठल्याही कार्यक्रमाच्या किंवा ह्याला ते पिरळ गावाचंच अगदी नाव घेतात. कुठली तरी योजना आली, काय आली.
हा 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 मग आता योजना वगैरे तुमच्या घरापर्यंत वगैरे पोहोचतात का? आणि आता अभिजित तायशेटेंचं तुम्ही नाव घेताय, त्यांना पाठिंबा दिलेला आहे तुम्ही, पण मला सांगा की मग इथं बाजी कोण मारणार, कुणाची चर्चा जास्त दिसते?
आता मॅडम तुम्ही मगाशी काय म्हणला, कामं कोणी केली?
होय.
कामं खासदार आमदार यांनी केली, बाकीच्या कोणी हिनी करा नाही. अभिजित तायशेटेंनी आता मगाशी LD साहेबांनी नाव घेतले, शाळेचं कॉलेजचं यांनी साहेबांनी कामं केले, म्हणजे अभिजित साहेबांनी केलेले. तसं आता तुम्ही प्रश्न आता काय विचारला, तुम्ही आता कोणी बाजी मारेल, जे आता मोठा गट कुठला काँग्रेस आहे, ते काँग्रेस ते येईन असे सत्ता वाटतं.
पण आपल्याकडे एकंदर आपल्याला दिसतंय सगळीकडे सत्ता भाजपाची आहे आणि मग इकडे तुम्ही काँग्रेसला पाठिंबा देताय किंवा तायशेटेंचं काम तुम्हाला असं.
आता भाजपचे कसं आहे, महायुती झाली असते तरी त्यांची आघाडी आली असते. आता भाजप वेगळे आणि शिंदे गट वेगळा, त्याच्यामुळे फाटाफुटा असल्यामुळे त्यांचं मतदान जरा हे झालं, त्याच्यामुळे ते काँग्रेसचं
हे राधानगरी मतदारसंघावर जर बोलायचं झालं तर भाजप शिवसेना फुटी झाल्यामुळं त्यांची म्हणजे ताकद निम्मी निम्मी झाली असं म्हणायचं आहे.
मग आता AY गट जो आहे तर तो पण चांगला आहे, सपोर्ट करतो.
कोण?
AY Patil गट.
ते आपल्या काँग्रेसला, त्यामुळे काँग्रेसची ताकद वाढणार असं चित्र वाटते.
तेच की.
मॅडम एकंदरीत भेटायचं तर AY साहेब एवढे आपल्या राधानगरी तालुक्यात नेते आहेत की आडोली सारख्या ठिकाणी, आडोली कुठं मला वाटतं तुम्ही बैठक का नाही मला माहित नाही, वाकीकुलात आडोली आहे, तिथल्या सभापतीपद त्यांनी मार्केट यार्ड दिले बाजार समितीचं, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आपल्या भागात आहेत. प्रत्येक गावात जाशीला तिथे AY Patil साहेबांचा गट आहे, AY Patil साहेबांचा इथे विशाल पाटलांचा गट आहे. खेंडेवड्यात राजाराम पाटील आपल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाला संचालक केलं, डीबी साहेब भोगावतीला संचालक केल्यात, शिवाजी महादेव ताळ्यातले जर धरलं जा तर ते बाजार समितीचे सदस्य आहेत. पिरात बी तसंच त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे विशाल पाटला सुद्धा ती मानतात. त्यामुळं AY साहेब इथून पुढे काँग्रेसमध्ये राहणं फार गरजेचं आहे. आणि इथून पुढे नेता जर राधानगरी तालुक्याला कोण पाहिजे असेल तर माझं मत आहे AY साहेबच पाहिजे. आणि त्यामुळे निर्णय जे घेतलाय साहेबांनी खरोखर चांगला निर्णय घेतलाय, म्हणजे काँग्रेसला पाठिंबा देऊन काँग्रेस बळकट करायचे. आणि एकट्या बंटी साहेबांनी कोल्हापूर जिल्ह्यात सगळी एकीकडे आमदार खासदार असताना 38 सीटा आणल्या मॅडम त्यांनी, म्हणजे त्यांच्याकडे कोण असताना एकटे असतात, म्हणजे काँग्रेस आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात आहे असं काय समजायची गरज नाही की भाजपची वर सत्ता आहे, खाली महाराष्ट्रात सत्ता आहे, पण तसं काय म्हणण्याचा अर्थ नाही, कारण स्थानिक लेवलला लोक जो तो आपला गटच बघतोय, वरचं सरकार कोण बघणार नाही, कारण उद्या आम्हाला जर काय करायचं झालं तर त्यांच्याकडे जायला लागणार आहे.
त्यामुळे अभिजित तायशेटे आणि संयमी नेतृत्व म्हणजे अहंकारपणा किंवा गर्विष्ठ असं नाही किंवा तुम्ही तुमच्या पुढ्यातनं गेलाय बोलणार नाही, ही भाषा त्यांच्याकडे नाही आहे. हे महत्वाचं म्हणजे त्यात जास्त हे आहे. त्यामुळे अभिजित तायशेटे हा या जिल्हा परिषद मतदारसंघात अभिजित तायशेटेच हवा आहे.
काकांनी सांगितलं की आता गटतट हा प्रत्येक ठिकाणी आहे, AY Patil यांचा गट वगैरे आहे. मग तुम्हाला काय म्हणायचंय, गावामध्ये गटतट असं काही राजकीय वातावरण दिसतंय?
राजकीय वातावरण दिसणार आहे की ज्याचं ज्याचं हे आहे की नाही, ज्याचे त्यालाच मत पडणार.
गटातटाची चर्चा आहे.
गटाकडे चर्चा असते नाही. आता आम्ही राष्ट्रवादीच आहे, हे काँग्रेसचं आहे. आमची एकी झाली म्हणजे आमचं मतदान आणि आम्ही तसं म्हणायला गेल्यावर काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी हे तर मतदान जादा आहे. आमच्या दोघांचं एकी झाली की नाही की इथं आमची पंचायत किंवा हे येते.
मग तुम्हाला अभिजित तायशेटेच का हवेत? अभिजित तायशेटे हेच तुम्हाला इथं उमेदवार म्हणून का हवेत?
ते आता ह्यांनी सांगितलेच की कामं केलेले आहेत तिने शाळेची. आता तिकडे जाईस तर, बाहेर जाईस तर, आता भोगावतीला जाईस तर इथं आमच्या पोरं लागतात ना पोरी कामावर कॉलेजला, तिने आता कामं केलेतच की आता ते वरती गेले की आणि कामं आणणार आम्हाला आणि रोजगार देणार आम्हाला.
बरं. आहे की अभिजित तायशेटे जे आहेत तर इथल्या ग्रामस्थांचा पिरळ गावचा हा जो काही मताधिक्याचा कौल जो आहे तर तो अभिजित तायशेटे यांच्याकडे जातो.